नातेवाईकांची भेट घेतली, पेशंटांची भेट घेतली, काय सांगाल?
हे कोणत्या शब्दात बोलावं नाही कळत की वारकरी संप्रदायातील हे सगळे बांधव विठुरायाच्या पंढरीच्या दर्शनाला गेले होते. अशी काळाने खूप विश्वासघात केला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला आहे सगळ्यांचा. आम्ही काही पेशंट चांगले आहेत त्यांनाही भेटलो सगळ्यांना जाऊन. म्हणजे आता काय अवघड आहे खरंच, बोलायसारखं नाही आहे. कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगरसुद्धा कोसळला आहे त्यांच्या आणि आमच्यासुद्धा आयुष्यातली खूप मोठी वाईट दुर्दैवी घटना आहे. सरकारनं मात्र लक्ष दिलं पाहिजे, या कुटुंबाला मोठा हातभारही लावला पाहिजे, मायाचा हातही फिरवण्याची गरज आहे. ते आता लय वाईट झालं, लय अति वाईट झालं. त्या
सर सरकारने मृतांना मदत जाहीर केली आहे, जखमींची काही सरकारशी बोलणार आहात का?
त्यांच्या मदत तर मिळणं गरज. आमचे तर जीव काय आता वारकरी बांधवांचे येणार नाहीत, परंतु आता पाठीमागच्यांना आधार लागतो म्हणून त्यांना निधी तर जास्तीचा द्यायलाच पाहिजे आणि त्यांचे कुटुंबातले नोकरीतला घेतलेच पाहिजे, जेणेकरून आता करते बांधव गेलेत आणि वारकरी संप्रदायातले ते वारकरी आहेत आणि वारकऱ्यांना तातडीचा न्याय पाहिजे, तिथं ही नाही पाहिजे. आता हे दुःख शेवटी परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला शक्ती देईल आणि द्यावीसुद्धा, कारण ही खूप दुर्दैवी आणि वाईट घटना घडली. कळाल्याबरोबर करमलंच नाही आणि आताही बघावं पण नाही वाटत, इतकं वाईट झालं. परंतु त्यांच्या कुटुंबाला ईश्वर नक्की नक्की शक्ती देईल आणि यातून या दुःखातून बाहेर पडायला त्यांना बळ मिळेल.
ओके दादा, धन्यवाद.
हो.